त्यांच्यासाठी नाही मी सगळ्यांचं भलं होऊ आणि सगळ्यांना बुद्धी होऊ दे सर तुम्ही त्यासोबतच महाराष्ट्र सैनिकांना आवाहन करणारी पोस्ट केली मराठा बांधवांना मदत करा जिथं लागेल तिथं तुम्ही जा शेवटच्या बांधव पण काय सांगाल महाराष्ट्र सैनिकांना नाही मी आता ते आंदोलन बघतोय मला वाटतं ते जे मराठा बांधव आहेत आपले भगिनी आहेत ते मला वाटतं एखाद दोन दिवसाची तयारी करून आलेले त्यांचं तिकडे खाणं संपलंय पाणी संपलंय त्यांचे औषध संपली असतील तर मला वाटतं की शेवटी ते कुठूनही आले असे तरी आपले आहेत मुंबईत आलेत त्यांना कुठेही एकटं नको वाटायला ही आमची भावना आहे मला वाटतं की कुठेतरी आम्ही त्यांची मदत करूच आता आजपासून चालूच केलं राज ठाकरे रंगीनपूर टीका देखील फडणवीसांच्या सोबत जाण्यावरून ही टीका जी आहे ती करण्यात आलेली आहे सोबत कुठे कधी गेलो आमची भूमिका आमची आहे त्याच्यावर लोकांच्या टीका असेल तर आम्ही त्याला आम्ही उत्तर देऊ त्याला आमची जी भूमिका आहे ती बदलली नाही कि शेवटी हे जे आले ते पनवेलला येऊन मागच्या वेळेला परत गेलेले ना बरोबर ना मग त्यांना काय आश्वासन दिलं गेलं तेव्हा कि ते परतले आणि आता का आले ज्यांनी जे आश्वासन दिलं त्यांना विचारायला नको का की तुम्ही कोणाला तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आमची भूमिका अजूनही स्पष्ट आहे पण मला वाटतं की तिकडे शेवटी जी लोक आहेत त्यांना याच्या मागचं राजकारण कळत नाही आणि त्यांचं जेवण अन्न पाणी पाणी संपलंय त्याच्यामुळे ते पोचलं पाहिजे त्यांच्यापर्यंत ही आमची भूमिका आंदोलनाकडे तुम्ही कसं बघताय बघता वर्किंग डे आहे लोकलवर परिणाम होतोय बीकेसी मध्ये आंदोलक दिसतायत वेगवेगळ्या रस्त्यावर आंदोलक दिसतायत आझाद मैदानावर परवानगी होती स्वरूप तीव्र होते ते ते मला वाटतं सरकारने बघावं याचं याचं उत्तर मला वाटतं सरकारने द्यावं कारण मुंबईच्या लोकांना पण त्रास होतोय आणि ते पण जी लोक आलेत ते त्यांची एक मागणी घेऊन आले त्याच्यामुळे याचं मला वाटतं लवकरात लवकर उत्तर सरकारने द्यावं उत्तर शोधत नाही असा आरोप होतोय तुम, तुम्हाला काय वाटतं आणि मला सांगा तुम्हाला टेक्निकली काय वाटतं हे आंदोलन मागणी करतायत ती टेक्निकली देऊ शकता तुम्ही दरवेळेला आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून चालवता तुम्हाला टेक्निकली काय वाटतं सरकारने काढतो असं आंदोलकांना घेतली पाहिजे मला वाटतं की ह्या वेळेला आलाय तर मला वाटतं जे काय उत्तर आहे ते घेऊन तुम्ही परत जा जे तुमचं सरकार देईल जे जर दिलं तुम्हाला आरक्षण तर ते कुठे मिळणार आहे कारण शेवटी आपल्याला ते रोजगारात आणि शिक्षणात लागणार आहे ते कसं मिळणार आहे ह्याचं उत्तर तुम्ही घेऊन जा की सामाजिक ते की राज्याचे मुख्यमंत्री आहेत मला वाटत नाही की त्यांची पण इच्छा असेल की मुंबईत किंवा महाराष्ट्रात काही कुठच्याही प्रकारची काही काय बोलतोय त्याला वाईट काय अनुचित काय घडेल त्याच्यामुळे मला वाटतं की आपले मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील ठीक आहे थँक्यू सो मच